ए
हळू हळू हळू.
अरे पाडशील. दगड घेऊन आला वाटतं.
ए,
अरे
बोल बोलू तू टाकू तुला होतो ना मारो.
तो गेला पुढे.
टाकून जेवतो ना आधी.
<laughs>
चल चल दगड काढ.
त्याला लय आनंद झालाय.
बोलत होते ना तेव्हा येणार नसतं धर.
अरे दे- हळू तो दगड पडला बघ. तो, तो शोधतोय.
मग जाऊ दे, पडला तर त्यात हर.
येडाच आहे फुल.
हा पाठो पाठा तुमच्या हो.
पाठून इलो रे इलो आहो ते बोलो रे.
ये ये गोल्डन ये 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 ये.
हा आता काय नाही.
गोल्डन धर.
ए काय तो कशाला दगड शोधतोय? ह्याचा दगड पे- प्यार आहे.
हा हो मी निघता तुम्ही जर आवडत थांबले इथं.
हो थांबा.
ए जा घेऊन जा.
जा घेऊन प्रियांकाकडे द्या हा.
प- फाडशील ती.
एका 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 बाहेर काढून द्या, बाहेर काढून द्या.
हा उचलूचा उचलूचा. थांब थांब. अरे थांबशील ह्या काय?
आता प्रियांका काय तुका?
दाखव काय दाखव काय दाखव रे.
तो काय दाखवण्याचं काय नाही, त्याला फिरवायचं आहे फक्त.
हा, आता हा ना जाऊ आता नशीब घरात फणसाच्या कुवऱ्या आहेत त्या.
<laughs> जा घरात जा, जा घरात जा.
फणस आहे, फणस दाखव तुझे जरा काढून देतो बाहेर थांब. हे बघ हा हा बघ हा आणलाय जर
तू काय काढलं? जा घेऊन जा.
जरा काय करायचं जरा.
अरे जा. <laughs> अरे पडली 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 खाली. ये इकडे ये.
आणि घरात आण चल.
घरात चल घरात जा.
आजीला दे, आजीला दे. हा काढून घ्या आता.
अरे हळू. <laughs> त्या पकडायचीच आहे.
अरे तुला चालू नाही. ही बघ चक्कर.
ए सुटी हो गोलूला होतोय तिकडे. गोल्डनला आवाज आला. कसला आवाज आला? कोण आहे? येऊ नको तू, जा कोंबड्याला बघ जा. तो पळतोय. हे गोल्डन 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 ते कोंबड्याची पाठलाग केले. तो आधीच ओरडतोय. ए गोल्डन उगाच पळून आलास त्याला. काय केलं गोल्डन त्या कोंबड्याचं तू? अरे हळू.
Golden तिथे काय नाही खायचं, तू उगाचच बघशील जा. हो गोलूकडे गेलाय आता. कोण आहे रे?
ए,
जा तो बघ.
जा.
अरे तो असं काय तिकडे जा मग. चालला चाल चालला धाव. तिकडे तिकडे येतं, त्या साईडला येतं, तुझ्या साईडला येतं. तो बघ, अरे अरे ताप उघडतोय. चंपिया ए कोण आलं? काय आकडतय? हा असं काय गोलू चंपी इकडे
चल.
गेल्यानंतर तो पण शोधत होता. मोठा मालकाचा लाडका.
चल आता पुढे.
जेवला नाही सांग आता त्याला काय ते.
चल जेव, चल आता. चल आलो होतो ना, जेव.
तर मालकाशिवाय जमत नाही ना.
चल पुढे चल.
हम्म आता आकडून दाखवशील रे आम्हाला.
हा, चल पुढे.
अरे चल आता दमला असलं
चल ये.
आकडू. काय अगदी मुरडतोय. काहीतरी नेतं तिथलं.
हा हा चालेल चालेल.
तुम्ही गेलं थोडा वेळ सोडलं ना ते रस्त्यावर असो पाठसो असो असो तरी रावणार परत.
चल ये इकडे ये. आता बघ.
ए ते बघ घेतलं गॉगल घेत लावेल ते हे करेल.
चल हा मिनिट.
झालं ना, भेटलं ना, आता काय एवढं. चाट मगाशी लय चाटत होता त्याला, प्रेम तू जात होता त्याचा.
आता काय अगदी चाटीत होतो तो बघ. बघ बघ. ह्यो काय?
बा हा असं नंतर करतोस मग तो काय करता, पळवलंच ते का. ए मला मदत कर ये. कचरा बिचरा काढायचा ते काय नाही, आम्हाला काय तुला मदत नाही.
जा कचरा काढतो जा जरा. होय.
ते बघ कशी दिसते आधी. आता चाल या तिकडे जायचं नदी.
चल ये ये. ये, मला मला घासते बघ कशी. प्रियंका इकडे बघ,
हम्म तुझी नारळ वाटतीये,
कुठे चढली आहे ती आता बघा. हा माड आहे इथून खाली.
तुझी नारळ पण नारळ नाही.
ए बाई खाली उतर.
गोल्डन तुझी बघ कुठे चढली.
ए ही बघ. हा हळू हळू उतर, हळू उतर. वायरीवरती पाय ठेवलायस बघ.
ती एक नारळ काढून द्यायच्या.
झालं झालं फिरून चल. सिटी तिकडे बघ सिटो.